संत नवती नवा माणसाच्या सारिखे.
डोक्यातला भ्रम काढून टाका. वा गोड पुरावा. फार मोठ्या गाडीत फिरतो, पैशाच्या गादीवर झोपतो, प्रचंड संपत्ती आहे, लोक मानतात, गळ्यात मोठमोठ्या माळा आहेत, चांगल्या प्रतीचे कपडे आहेत, गोपीचंद नाकापासून शेंडी लोक लावलाय. संत नाही. टिळा टोपी माळा हे तो देवाचे गबाळ. कोणालाही संत म्हणत नसतात. तुका म्हणे सुख पराविया सुखे अमृत हे मुखे स्रवतसे. दुसऱ्याच्या सुखात आनंद व्यक्त करतात ती संत असतात. आणि देवाच्या व्यतिरिक्त काही आठवत नाही ती संत.
तेची संत तेची संत हेत विठ्ठली, ज्यांचा हेत विठ्ठली,
ज्यांचा ज्यांचा भेद विठ्ठली,
तेची संत तेची संत ज्यांचा हेत विठ्ठले, ज्यांचा हेत विठ्ठले, ज्यांचा हेत विठ्ठले.
तेची संत तेची संत ज्यांचा भेद विठ्ठली किंवा सर्वाभूती दया.
साधू म्हणावे ऐसिया, साधू म्हणावे ऐसिया,
सर्वाभूती दया साधू मनावे ऐशिया. हे संतांचे लक्षण आहे. दुसऱ्याच्या सुखात आनंद व्यक्त करतात ती संत. दुसऱ्याचं सुख झाल्यावर ज्याच्या पोटात डब्बा उठतो ते माणसं. झोप दोन लोकांना येत नाही. महाराज श्री ज्याचं दुखतंय त्याला झोप येत नाही एक, आणि ज्याला दुसऱ्याचं खपत नाही त्याला एक झोप येत नाही दोन. असाही वर्ग आहे. आणि एक वर्ग असा आहे, मुंगीपासून वृक्षापर्यंत सुखाच्या लहरी जर कोणी देत असेल तर आनंदानं डोळे झाकतात, तो वर्ग म्हणजे संत. ती व्याख्या देहूतल्या मालकांची. साधा सोपा सरळ अभंग झालं कीर्तन. तुम्ही जर मला आशीर्वाद दिला तर बाळू बोलण्याचा प्रयत्न करेल, मोठ्या श्रद्धेने, मोठ्या अट्टहासाने, मोठ्या असीम प्रयत्नाने. एवढं मोठं वैभव इंद्राच्या वैभवाला लाजवील असं सुंदर असं ज्ञानदान अन्नदान हा सोहळा आडगाव ग्रामस्थांच्या वतीने श्री क्षेत्र शृंगरशीगड या पवित्र अधिष्ठानाशी तुम्ही संलग्न असणारी आडगावकर ग्रामस्थ मंडळी, गावात जेवढ्या आडनावाची मंडळी असतील तेवढ्यांना कोटी कोटी धन्यवाद. एका पवित्र अधिष्ठानाला तुम्ही संलग्न आहात, त्या पवित्र अधिष्ठानाच्या सानिध्यात आहात. ज्या पवित्र मातीला मुनिश्री शृंग ऋषींचा पदस्पर्श झाला, त्या मातीमध्ये त्यांच्या भावनिक, पारमार्थिक, आध्यात्मिक, सात्विक, सदाचारी, पुण्यशील भक्तिसूत्राच्या संवेदना तिथं आहेत. अशा पवित्र गडाशी संलग्न असणारं तुमचं आडगाव नावाचं गाव, गावातल्या ग्रामस्थांना पुनश्च धन्यवाद. त्या अधिष्ठानावरचे अधिष्ठित आदरणीय गुरुवर्य सुरेश्वरा नंदजी महाराज, महाराजांनाही मनपूर्वक प्रणाम करतो. त्यांच्या अध्यक्षतेत, त्यांच्या अधिकारात, त्यांच्या वर्चस्वात गोड चालत असलेला हा ज्ञानयज्ञ आणि त्या ज्ञानयज्ञात महाराजांमुळे मला इथे ज्ञानोबाराय तुकोबारायाच्या नामाची आहुती टाकण्याचा योग येतोय. हे माझं परम भाग्य. महाराजजी पुनश्च एकदा तुम्हाला प्रणाम. आदरणीय गुरुवर्य सुरेश्वराजी नंदजी महाराजांच्या वतीने मला संपर्क करत असलेले मृदंग क्षेत्रातले एक नाविन्यपूर्ण रत्न आदरणीय कृष्णाजी महाराज भोरकडे ते संपर्क करत होते, त्यांनाही कोटी कोटी धन्यवाद. उपस्थित पंचक्रोशीतून आलेला सर्व श्रोतावर्ग तुमच्या चरणी नतमस्तक होतो. आपला अमूल्य वेळ खर्च करून तुम्ही धर्मा करता आलात. बरेच लोक रस्त्यावर नाचायलेत आज. बावीस मिनिटं गाडी चालली नाही, इतके नाचत होते नवरदेवाच्या पुढे. सरकारचा रस्ता बंद केला. काय त्या नवरदेव नवरीला गोड लेकर होते लोक, आहे का नाही? एखादी हॉस्पिटलची गाडी असेल, कोणाला हॉस्पिटलमध्ये जायचं असेल, कोणाला घरी जायचं असेल, काही पर्वा नाही राहिली लोकांना. या धावत्या युगामध्ये इतका पैशाचा माज आला लोकांना, इतका पैशाचा माज. माझ्या लहानपणी माणसं शिकलेली नव्हती महाराजजी, पण गोड बोलायचे. खाऊन माजावा, टाकून माजू नये, गरिबी आल्यावर लाजू नये, श्रीमंती आल्यावर माजू नये. आता इतका माज चढला लोकांना पैशाचा. जरासं थांबा, वरचा उतरणार आहे. विडाला विडाला विडाला.
म्हणून या एवढ्या इंटरनेट धावत्या युगामध्ये इतकी लोक बेचैन झाली पैशामुळं, इतकी अंधाधुंद झाली, आणि त्या युगात तुम्ही कीर्तना करता वेळ देता. म्हणून सातशे वर्षापूर्वी माझ्या आळंदीतल्या मालकांनी तुम्हाला भगवान शंकर संबोधलंय. प्रभू तुम्ही महेशाची मूर्ती. तुम्हा सर्वांच्या चरणी दंडवत करतो, कारण कोट्यावधी रुपयाचं जरी दुकान असलं तर त्याचा गिऱ्हाईक त्याचा देव असतो. आणि किती ग्रंथ पाठ असतील, किती ओव्या पाठ असतील महाराजजी, किती श्लोक पाठ असतील, तो वक्ता किती मोठा असेल, त्याचा देव श्रोता आहे. तुम्ही आमचे देव आहात, तुमच्या चरणी प्रणाम. मृदंगाचार्य महाराज तुम्हालाही प्रणाम करतो. मस्तक माझा पायावरी या वारकरी संतांच्या चोपदार आदी करून साऊंडवाले तुम्हाला पण धन्यवाद देतोय. ते ज्यांना काम नाही ते जर खाली बसले तर काय होते बरं खुर्च्यावर? तुम्हीच तुम्हीच दोघ जण बसा खाली. एरवी तरी तुम्ही मोबाईलच पाहू लागले ना. विडाला विडाला विडाला. सर्वांना प्रणाम करतो. एका पवित्र अधिष्ठानाचा नारळी सप्ताह. नाव मुनिश्री शृंगऋषींचं ऐकलं की महाराजजी आनंद वाटला. मला संत आवडतात आणि मला पुराण आवडतंय. मला आवडतंय म्हणून तुम्ही ऐकायचं नाही. पहावे पुराणी विचारो.
पाहावे पुराणे विचारो, पाहावे पुराणे विचारो.
तुका म्हणे नाही विश्वास ज्या
तुका म्हणे नाही विश्वास ज्यामध्ये,
नाही विश्वास ज्या.
तुका म्हणे नाही विश्वास ज्यामध्ये.
पुराणी विचार.
पहावे.